गझल फुलांचं ऋतुसत्य, एपिसोड नंबर 23. ज़माने के दुखों को जब से देखा है इन आँखों ने, तेरे नाज़ो अदा रंग हिना से भी चोट लगती है. हाँ, मैं दरिया हूँ, मुझे तो हर रास्ता आसान लगता है, मगर मुझको भी इस राह वफा से चोट ही लगती है, चोट ही लगती है. मरीज़ इश्क हूँ, मेरी लबों तक जान आई है. मरीज़ इश्क हूँ, मेरी लबों तक जान आई है. है ख्वाहिश ज़हर की, मुझको दवा से चोट लगती है, मुझको दवा से चोट लगती है. हे प्रिये, कसं सांगू तुला? तसं पाहिलं ना तर या जगाचं दुःख जेव्हा मी माझ्या डोळ्यांनी बघितलं तेव्हा मी अगदी सुन्न झालो. आणि तेरे नाजो अदा और रंग हिना से चोट लगती है, असं काहीसं अंजुम म्हणतात की तुझ्या अदा दाखवतेस ना, त्याच्यानी सुद्धा एकेकाळी मी घायाळ व्हायचो. पण आजकाल ना मेहंदीने रंगलेले तुझे हात बघूनसुद्धा मला दुःखच मिळते आहे. हां, तसं पाहिलं तर मी अगदी समुद्रासारखा आहे. कोणताही रस्ता मला तसा सोपाच वाटायचा. पण काय सांगू, तू गेलीस ना तेव्हापासून हा समज सगळा खोटा ठरला. तसं पाहिलं तर मी एक प्रेमवेडा आहे आणि या विरहामध्ये आता माझा जीव इतका व्याकुळ झाला आहे की तो अगदी गळ्यापर्यंत आला आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. म्हणूनच तू मला औषध वगैरे द्यायच्या भानगडीत नको पडूस. तू असं कर ना, आता विषच देव, तू विषच दे मला आणि संपव सारं काही. इतका हा प्रेमवेडा व्याकुळ झालेला आहे. कशामुळं? कशामुळं? ज्या प्रेयसीच्या प्रत्येक गोष्टीमध्ये तो मस्त खुश असायचा, तिचं वेगळे वेगळे रूप पाहून तो मनाने खूप असा घायाळ व्हायचा आणि आज त्याच्यावरच काय वेळ आली आहे. ती होती तोपर्यंत तो स्वतःला एक असा समुद्र समजायचा आणि प्रत्येक गोष्ट त्याला सोपी वाटायची, कोणताही रस्ता त्याला अवघड वाटत नव्हता. अशी काहीशी त्याची तिच्यासोबत असताना एक स्वतःबद्दलचा समज होता, अशी त्याची मनोवस्था होती. पण आज तिच्या विरहामध्ये तो इतका व्याकुळ झाला आहे की तो म्हणतोय शेवटी की आता तर माझा जीवसुद्धा माझ्या गळ्यापर्यंत आलाय, जिभेपर्यंत आलाय.
तू असं कर ना, तू इतकं मला व्याकुळ करण्यापेक्षा ना एकदाच काय ते विष देऊन टाक आणि संपव. या सगळ्या माझ्या यातना ना आता मला सहन होत नाहीत, तुझा विरह मला सहन होत नाही, असं तो पोटतिडकीने तिला सांगतोय. अंजुम यांच्या गझलांचा हा भावानुवाद केलेला आहे सोलापूरच्या सुप्रसिद्ध लेखिका DR. NASIM PATHAN madam. आणि अतिशय तरल भावविश्व मांडलं या अंजुम सरांनी. कागदावर त्यांच्या कलममधून या ज्या गझल उतरवल्या गेल्या, या ज्या अवतरल्या आहेत, त्याचा तितकाच तरलपणे, तितक्याच त्या भावविश्वात एकरूप होण्याचा प्रयत्न करून, त्यांच्या भावभावनांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करून DR. NASIM PATHAN यांनी हा भावानुवाद केला आहे. म्हणूनच त्या लेखकाला आणि त्या भावानुवाद करणाऱ्या लेखिकेला दोघांनाही या प्रवीचा मनपूर्वक नमन, मनपूर्वक नमन. मित्रांनो, गझल फुलांचं ऋतुसत्य याचा हा 23वा भाग. आजपर्यंत मी तुम्हाला या पुस्तकातल्या गझलांच्या दोन दोन पार्टमध्ये असे भाग करून मी ऐकवलंय. भावानुवाद तुमच्या मनापर्यंत पोहोचवण्याचा आणि मराठी मनापर्यंत या गझलचा अर्थ जेव्हा समजतो तेव्हा आपोआप गझलची आवड निर्माण होते, हे मला नक्की माहिती आहे आणि त्यासाठीच हा PRAVI प्रयत्नशील राहील. पुन्हा भेटूयात गझल फुलांचं ऋतुसत्य याचा 24वा भाग घेऊन. वाट पहा आणि पाहत रहा, ऐकत रहा KAVI PRAVI SHOW YouTube channel.